तुम्ही शहरात असू द्या, ग्रामीण भागात असू द्या, तुम्ही कुठेही राहत असू द्या, सध्या आर्थिक फसवणुकीच्या किंवा वेगळ्या वेगळ्या योजना काढून तुम्हाला फसवण्याच्या घटना घडतायत. माझ्या सुद्धा आसपास घडल्या, तुमच्या सुद्धा कदाचित घडल्या असतील, परंतु मी आता जी घटना तुम्हाला सांगणार आहे, माझं तर डोकं काम करत नाही. माझे एक वकील मित्र आहेत, आम्ही वेगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करत असतो. ते बोलता बोलता सांगत होते की एक व्यक्ती आहे, त्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याच्या लोभापायी लोकांना पहिल्यांदा गोळा केलं आणि मी तुम्हाला एवढे एवढे कमवून देतो वगैरे वगैरे गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यात लाखो नाही करोडो रुपयांना चुना लावला आणि तो माणूस दुबईला जाऊन पळून गेला. काल मी पिंपरी चिंचवडला गेलो होतो आणि मी आमच्या मित्र आहेत त्यांच्या बहिणीकडे चहाला गेलो आणि चर्चा करत होतो. त्याने सांगितलं की एक सोनार आहे ज्यांनी परिसरातल्या कमीत कमी 100-150 लोकांना त्या ठिकाणी सोन्याच्या दुकानातली ती वेगळी वेगळी योजना सांगितली, मग तुम्ही माझ्याकडे पैसे जमा करा आणि मी तुम्हाला वर्षाकाठी एवढे एवढे पैसे देईल वगैरे वगैरे. त्यांनी काय ज्या काय अनाभाक्या घ्यायच्या असतील त्या घेतल्या. त्या एका व्यक्तीनी परिसरातल्या कमीत कमी 2.5-3 कोटी रुपयांना चुना लावला एका सोनाराने. आणि ती लोक कोण होती? सर्वसामान्य गोरगरीब, हातावर पोट असणारी, कुठंतरी कामं करणारी. आणि बाबा चला, जर दोन पैसे जास्त मिळत असतील किंवा एखादा सोन्याचा डाग वर्षाला आपल्या घरात येत असेल तर बिघडलं कुठं, या भाबड्या आशेने त्यांना अक्षरशः फसवलं. आणि बोलता बोलता सोबत जो एक मित्र होता त्यांनी सांगितलं की आपल्या धायरीमध्ये सुद्धा अशी घटना घडली. मग ज्यांची फसवणूक झालेली असते मित्रांनो, फसवणूक अशा पद्धतीची होते आणि पैसे घेऊन तो माणूस गायब झाल्यानंतर, कारण जे काही जवळ 2-4 रुपये असतात ते आपण सगळे गुंतवलेले असतात आणि पैसे जवळ नसतात, डोकं चक्रावून जातं, डोळ्यातून पाणीच येतं, रडण्याशिवाय किंवा जीवाचं बरं वाईट करण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. कारण काही लोकांनी आयुष्यभर मग रिटायर झाल्यानंतरचा आलेला पैसा असतो तो गुंतवलेला असतो, कुणी एखादं काहीतरी विकून किंवा जुना दागिना विकून पैसे गुंतवलेले असतात.
आणि मग अशी जर फसवणूक झाली तर तो माणूस आयुष्यातून उठेल ना. बऱ्याच अशा काही बिशीच्या नावाखाली बरीच लोक फसली जात आहेत आणि फसवली जात आहेत सुद्धा. लोकांना माहित असतं की याच्यात फसवणूक झाली तरीही लोक रिस्क घेतात. काही फायनान्स कंपनी आहेत, ते प्रकरण मी स्वतः हाताळलंय आणि आता ते का सांगणं गरजेचं आहे. तुम्ही घर घेताय, तुम्हाला नॅशनलाइज बँका, कोऑपरेटिव्ह बँका कर्ज देत नाहीत, लोन देत नाहीत. मग तुम्हाला कोणतरी फायनान्स कंपनीकडे घेऊन जातं. मग तुमचं गृह कर्ज असेल, होम लोन अर्थात, किंवा एखादं वाहन खरेदी असेल, तुम्हाला एखादी म्हणजे दुचाकी, तीन चाकी किंवा चार चाकी गाडी घ्यायची असेल, मग त्याला लोन फायनान्स कंपन्या देतात. सुरुवातीला तुमच्याकडून सगळे डॉक्युमेंट साईन करून घेतात. पूर्वी घर घ्यायचं असेल तर त्याला प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा लागू असायची आणि त्याचे सुद्धा काय 2-2.5 लाख रुपये तुम्हाला मिळायचे. आता काही महिने वर्षापूर्वी त्या योजनेला तसा पूर्णविराम मिळालाय. आणि मग ह्या फायनान्स कंपन्या काय करतात, कर्ज घेताना तुमच्या मागे विनंती विनवणी वगैरे करतात आणि नंतर मात्र तुम्हाला कर्ज वसुलीसाठी अशा पद्धतीनं छळतात, कारण तुमचं कर्ज थकलेलं असतं. कोविडच्या काळानंतर बऱ्याच लोकांची जी काही आर्थिक गणित बिघडली, लोकांचं जगणं मुरणं मुश्किल करून टाकलं या फायनान्स कंपन्यांनी. फायनान्स कंपन्यांपेक्षा डेंजर त्यांचे जे वसुली करणारे असतात ते महाभयानक असतात. तुम्ही कधी मला संपर्क केला तर त्यांना वकिली हिसका किंवा एक कार्यकर्ता म्हणून कसा हिसका दाखवायचा तो आपण दाखवूच, परंतु ती लोक अशा पद्धतीनं छळतात. तुमची जर गाडी असेल, एकदा दोनदा फोन करतात, घरी येतात, महिला असो कुणी असो, घाणेरडं बोलतात, फोनवर काही बोलतात, वेळ प्रसंगी गाडी ओढून नेतात. काय करायचं त्या माणसाने, त्याचं जर पोट त्या गाडीवर असेल तर? म्हणजे फसवणूक मी सुरुवातीला सांगितलेल्या त्या वेगळ्या वेगळ्या फसवणाऱ्या लोकांकडून सुद्धा आणि आता या फायनान्स कडून सुद्धा. ठीक आहे, एक दोन हप्ते नाही भरले, तिसरा तर भरेल ना. पण ज्यावेळेस तुम्ही कर्ज काढता तुमची मानसिकता सुद्धा तशीच पाहिजे की मला आज ना उद्या ते फेडावंच लागेल. आणि मग व्याजावर व्याज, फायनान्स कंपनीचं तर चक्रवाढ व्याज, जेवढं कर्ज घेतलं असतं त्याच्या दीडपट म्हणजे दुप्पट तर सोडा, व्याजच दुप्पट दिलेलं असतं. म्हणजे ही लूट आहे की काय? या सगळ्यात माणूस पिचलाय. आणि आर्थिक ताण ज्यावेळेस येतो, आर्थिक बाबीमुळे ज्यावेळेस कुटुंब कलह वाढतो, गृहकलह वाढतो, त्यावेळेस घरातलाच माणूस हा शत्रू व्हायला लागतो. बऱ्याच महिला आहेत. काल परवा एक महिलांचा ग्रुप आम्हाला भेटायला आला, आंदोलनामध्ये होतो, आंदोलन केलं आणि नंतर त्यांच्याशी चर्चा करत होतो. एक महिला आहे, जी महिला या महिलेकडून पैसे उसने घ्यायची, त्या महिलेकडून पैसे उसने घ्यायची, त्या महिलेकडून पैसे उसने घ्यायची आणि विनंत्या करायची किंवा जे काही असेल ते, पण तिची नियत देण्याची होती का हा पहिला प्रश्न कुणीच तपासला नाही. तिनं 3-4 महिलांकडून पैसे घेतले, कुणाला तरी मध्यस्थी टाकलेलं असतं, 1.5-2 लाख रुपये उसने म्हणून घेतले, उसनवारी केली. पैसे ज्यावेळेस महिला मागतात त्यावेळेस ती म्हणते देऊ शकत नाही, देत नाही, जा काय करायचंय. पण ज्यावेळेस या महिलांनी पैसे दिलेले असतात त्यावेळेस घरात नवऱ्याला सांगितलेलं नसतं, सासू सासऱ्यांना माहित नसतं, मुलांना तर काही संबंधच येत नाही. आणि आता ही पैसे देत नाही आणि समजा घरात विचारलं किंवा अचानक कशाची अडचण आली आणि आलीच होती त्यांना अडचण म्हणून त्या आल्या होत्या, त्या पैसे घेतलेल्या महिलेने हात डायरेक्ट वर केले, देत नाही म्हणले. आणि एका महिलेने प्रसंग सुद्धा सांगितला, आम्ही घरी गेलो, ती मोठमोठ्याने ओरडायला लागले, तनतन करायला लागले, आम्ही घरातून पळून निघून आलो. म्हणलं पैशाचं काय झालं, घेऊन आलात की नाही? ते म्हणले ती एवढी आरडाओरडा करायला लागली, ती आणि तिची आई होती, तिची आई शेवटी म्हणले माझ्या मुलीला काय झालं तर मी तुमच्यावर गुन्हा दाखल करेल. गुन्हा दाखल करेल कुणावर? ज्यांनी पैसे दिले त्यांच्यावर. पळून आल्या त्या, म्हणले माझ्या नवऱ्याला कळालं तर नवरा घराच्या बाहेर पडू द्यायचा नाही. मग तुम्ही ही हिंमत केलीच कशी काय? मला काय म्हणायचंय लक्षात आलं का तुमच्या? आर्थिक फसवणूक आपल्या जवळच्या लोकांकडून सुद्धा होते आणि अनोळखी लोक तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन तुम्हाला फसवतात. ही फॅक्ट आहे, ही परिस्थिती आहे. मी म्हणलं तुम्ही पोलिसात जा, पोलिसांशिवाय आर्थिक याच्यामध्ये तुमचं कुणीच ऐकून घेणार नाही, कारण ती समोरची महिला आहे, आपण तिला जाऊन दादागिरी नाही करू शकत. आणि समजा केलीच दादागिरी, एक तिनं तक्रार दिली तर ती महिला यांच्याकडून पैसे घेऊन स्टायलिश राहते, मी हे करते, मी ते करते, वेगळे वेगळे स्टेटस ठेवते, पैसे दुसऱ्याचे, दुसऱ्याच्या जीवावर ती काही शोक तिचे करत असतील, मौज मजा करत असतील, पण ज्या महिलांनी पैसे दिले त्या दररोज रडून रडून जगतायत. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय नाही. बाकीच्या चांगल्या गोष्टी तर सोडून द्या, वाईट गोष्टी एवढ्या फेस कराव्या लागतात, चांगल्या गोष्टी अनुभवायला यांना आनंदाचे क्षण मिळाले तर पाहिजेत.
बांधवांनो, 4-6 लोक एकत्र आली आणि नवीन काय करायला लागली, एकदा तपासा ती लोक कशी आहेत. आपण जिथं पैसे गुंतवतोय, मग तो एखादा सोनार असेल किंवा एखादा म्हणतोय मी शेअर मार्केटमध्ये तुम्हाला, अरे तू करून देतोय माझ्या अकाउंटवरून दे ना. आपण पैसे त्याच्या अकाउंटवर टाकतो आणि तो सुरुवातीला तुम्हाला काहीतरी देईल. पूर्वी बघा, जुने भांडे घ्यायचे आणि नवीन द्यायचे, नंतर जुन्याच पितळी आणि त्या भांड्यांना चकचकीत करून द्यायचे. लोकांना वाटायचं वा काय चांगले. मग घरात हा जुने पुराणे आहेत ते सगळे द्यायचे, लोक ते सगळेच घेऊन पळून गेले. काही लोकांनी वेगळ्या वेगळ्या स्कीम आणल्या, 10,000 द्या 20,000 मिळतील, 25,000 द्या 50,000 मिळतील, एवढं करा तेवढं होईल. लोकांनी नंतर म्हणले अरे 5 लाखाचे 10 लाख झाले तर किती भारी होईल. त्यांनी 10,000 20,000 पासून खेळ सुरू केला, लोकांना सगळ्यांना वेड्यात काढलं, सगळ्या पंचक्रोशीत आसपास चर्चा झाली. नंतर लोकांनी 5-5 10-10 लाख रुपये गुंतवले. पूर्वी 5-5 10-10 हजार रुपयांनी त्याला 2-5 लाख रुपये मिळायचे. आता लोक 5-5 10-10 लाख रुपये गुंतवायला लागले, त्याच्याकडे 2-5 कोटी रुपये जमा झाले, सगळे घेऊन पळून गेला. बाकीच्यांनी काय करायचं, बोंबलायचं. भोलथापांना बळी पडण्यापेक्षा विचार करून गुंतवणूक करा. सध्या आर्थिक फसवणूक प्रचंड वाढलेली आहे. आर्थिक फसवणुकीमुळे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं आणि मग नको त्या मार्गाला लागण्यापेक्षा जबाबदारीनं विचार करून काही गोष्टी केल्या पाहिजेत. एवढं साधं सरळ माझं मत आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. काही अडचण असली तर कमेंट करा, आपण नक्कीच चर्चा करू. आणि सगळ्यात महत्वाचं, आर्थिक फसवणुकीबाबत तुमचं काय मत आहे? तुम्हाला पुन्हा सुद्धा तसे अनुभव आलेत का? आणि फसवणूक झाली तर काय केलं पाहिजे हे सुद्धा सांगा, त्याच्यावर चर्चा करूया. धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.